नमस्कार. तर मी आज म्हाडा दाताडा हा जो नवीन चंद्रपूर जो आहे आणि म्हाडा अंतर्गत आज जे सांडपाणी वाहून जाण्याची जी व्यवस्था म्हाडा प्रशासनाने केलेली होती आणि अतिशय निकृष्ट दर्जाची अशी ही या ठिकाणी डागडुजी केल्यासारखं आज कोट्यावधी रुपयाचं काम म्हाडा प्रशासनाच्या माध्यमातून हा सांडपाणी वाहून जाण्यात्मक झालेला होता. परंतु हा निकृष्ट दर्जाचं काम आज आपण बघू शकता, या ठिकाणी आपण बघू शकता ऑन the spot आहो आणि मी ते सर्व की या जनतेला, या माडाला, या माडातील माझ्या जनतेला होणारा त्रास मी बघतो आहे आणि मी तुम्हाला दाखवतो आहे ऑन the spot. आणि आज ही अशी दुर्गंधीचा प्रादुर्भावात्मक अंतर्गत आज माझ्या छोट्या मोठ्या मुलांना, आज माझ्या या माडातील जनतेला हा जो त्रास होतो आहे, मी या जनतेचा त्रास जेव्हा मला जनतेला जाणवतो तेव्हा त्या अंती माझ्याकडे येतात आणि एकमेव त्यांना सर्वस्वी माझ्या माडातील या जनतेला माहीत आहे की या समस्येचे निराकरण फक्त आणि फक्त ISHWAR K. SAHARE करू शकते. आणि त्याच अनुषंगाने माझ्या माडातील जनता जनार्दन माझ्याकडे येतो आणि ती समस्येचे पुनर्वसन किंवा त्या समस्येचे निराकरण करण्यासाठी हा सक्षम फक्त आणि फक्त हा ISHWAR K. SAHARE उभा असतो. आणि त्या अंती म्हाडा प्रशासनाला मी सूचना केली आणि त्या सूचनेच्या अंती आज संपूर्ण म्हाडा प्रशासन या ठिकाणी आज आपल्या यंत्रणेने, आज या सामुग्रीने या ठिकाणी सज्ज आहे आणि ते सांडपाणी वाहून जाण्यात्मक आज त्या ठिकाणी व्यवस्था केली जात आहे. आणि मी पूर्ववत म्हाडा प्रशासनाला सांगू इच्छितो की अशा प्रकारचं जे दुर्गंधीत्मक हा जो समस्या आहे, अशा अनेक समस्या माझ्या या चंद्रपूर म्हाडा दाताडा अंतर्गत आहेत. त्या समस्येचे निराकरण आपणाला करायचं आहे. हा फक्त आणि फक्त हा ISHWAR K. SAHARE आहे त्या समस्येचे, या जनतेची समस्या सोडवण्यासाठी. असे अनेक तुम्ही बघितले असणार की फक्त आणि फक्त दिखाव्याची भूमिका करणारे आज या ठिकाणी या म्हाडा प्रशासनामध्ये, या नवीन चंद्रपूरमध्ये आपण बघितले असणार. परंतु एकमेव मी व्यक्ती आहे आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी फक्त हा एकटा लढतो आणि झगडतो आणि त्या अंती मी काम करून दाखवणारा हा माणूस मला ओळखतात आणि जनता माझ्याकडे येते आणि त्या समस्येचे निराकरण करण्यासाठी मी आज संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी लावलेली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.